नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज या ठिकाणी राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. गेल्या दोन वर्षापासून जुनी पेन्शन संदर्भामध्ये आंदोलन होत आहे. या ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाचे असतील व सामाजिक कार्यकर्ते असतील, असे विविध संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. आपण पहिले प्रश्न विचारू, आबा काय सांगाल, आपण बहुजन चळवळीमध्ये एक मोठा नेते म्हणून आपण येतात, अनेक वर्षापासून जुनी पेन्शन प्रश्न असेल, शासकीय प्रश्न असेल, ते सुटले नाही, त्याचं कारण काय?
त्याचं कारण जुनी पेन्शन ही उजव्या सर उजव्या विचारसरणीच्या लोकांच्या सुरू लोकांनी सुरू केलेली आहे बंद करण्याची. सर्वप्रथम दोन हजार तीन ला ला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनीही सुतोवाच करून दोन हजार पाच पासून बंद करण्यात आलेली आहे आणि त्याच विचारसरणीचं सरकार असल्या कारणामुळे ही पेन्शन मिळत नाही.
विचारसरणीचे सरकार असल्यामुळे होत नाही. सर, तुम्हाला देखील प्रश्न आहे, गेल्या अनेक प्रोग्रामामध्ये आम्ही तुम्हाला भाजपच्या कार्यालयामध्ये बरेचदा बरेचदा या, या सध्या ही जी सत्ता आहे, ही जी सत्ता आहे भाजपची आहे आणि त्या भाजपच्या कार्यालयामध्ये आपले अनेक संबंध चांगले आहेत. तुम्ही आपल्या संघटनेच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करणार का आणि या आमदारांना घेराव घालणार का या मागणीसाठी, काय सांगणार?
आपल्या ह्याच्यामध्ये पक्षाचा आमचा काही संबंध नाही. आम्ही कर्मचारी संघटना समितीच्या माध्यमातून जर आमचे प्रश्न जर शासनापर्यंत अशा पद्धतीने पोहोचले नसाल तर मग ते कोणत्याही सत्ताधारी पक्षाचे असो किंवा विरोधी पक्ष असो, आम्ही आमदार साहेबांना घेराव घालणार आणि आमचे प्रश्न तुम्ही जोपर्यंत मागे लागत नाही तोपर्यंत आम्ही सतत तुमच्या आमदारांच्या आम्ही त्या पाठीशी राहणार आणि पाठपुरावा करून हा पेन्शनचा प्रश्न तुम्ही जर सोडवत असाल तर आम्ही आम्ही तुम्हाला आमदार बनवू, अन्यथा आमदार मानणार नाही. ही आमची भूमिका राहील.
तुम्ही बघू शकता, शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गेल्या टायमाला निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर देखील शिक्षक मतदारसंघामध्ये अनेक लोक निवडून आले. तुम्ही त्यांना जा विचारलं का?
आमचे शिक्षक मतदारसंघातील
आमदार खासदारांना जाब विचारला का तुमच्या या
आमदार खासदार हे तेच पुढाकार घेऊन, आमचे आमदार, शिक्षक आमदार, पदवीधर आमदार हे पुढाकार घेऊन जुनी पेन्शनसाठी लढा देत आहेत. त्यांना आम्ही जेव्हा विचारण्यापेक्षा तेच आमचे नेतृत्व करीत आहेत. आमचे किशोरजी दराडे साहेब यांनी सुप्रीम कोर्टात
त्या प्रश्न सुटला नाही. जाऊ ना बसू.
सुप्रीम कोर्टात त्यांनी पेन्शनसाठी केस टाकली, स्वतः वकील लावले की शासन आम्हाला देत नाही म्हणून त्यांनी कोर्टात मॅटर कोर्टमध्ये जाऊन आम्हाला न्याय मिळावा, एक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी जे काही कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन मिळावी याच्याकडे स्वतः ते कोर्टात गेलेले आहेत.
सर, काय सांगणार, वारंवार हा असा प्रकार होतो तर आपल्या संघटनेच्या माध्यमातून काय प्रतिक्रिया असणार?
संघटनेच्या माध्यमातून अत्यंत तीव्र प्रतिक्रिया आहे, कारण जुने पेन्शन कायदा हा सहजासहजी सुटण्यासारखा कायदा नाही, सहजासहजी पेन्शन मिळण्यासारखाही नाही. कारण पीडीआरएफ जो केंद्राचा कायदा आहे त्या कायद्यामध्येच जर बदल झाला तरच जुनी पेन्शन सगळ्यांना लागू होईल, अन्यथा हे वाऱ्यावर वाटा करण्यासारखी गोष्ट आहे. जे मिळालं ते शासन आणि कर्मचारी जे मिळतं ते घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यात अधिक सुधारणा होईल याच्या आपल्या अपेक्षा धरत आहोत. एवढी पंचवार्षिक होईल तर अजून पुढची पंचवार्षिक येईल, त्याच्यात काहीतरी सुधारणा होईल आणि काहीतरी पेन्शनमध्ये टक्केवारी वाढेल, अशा पद्धतीने संघटना कार्यरत आहे आणि जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होईल अशा पद्धतीने कार्य करत आहोत.
अठ्ठावीस लाख कर्मचारी या ठिकाणी अठ्ठावीस लाख कर्मचाऱ्यांचा प्रश्न आहे आणि आता तुम्ही अठ्ठावीस लाख कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात आणि काही अनेक लोक संघटनांनी काँग्रेसचे खासदार आता धुळे जिल्ह्याचे त्यांना आपण घेराव घालणार आहे कारण अठ्ठावीस हजार कर्म लाख कर्मचाऱ्यांचा प्रश्न सोडणार आहे का? काय सांगणार?
मुळात म्हणजे जे सत्तारूढ आमदार असतील किंवा खासदार असतील त्यांच्याकडे निवेदन देऊन त्यांना भेटून त्यांनी सरकारमध्ये दबाव निर्माण केला पाहिजे, यासाठी त्यांच्याकडे आग्रह धरणं ही पहिली त्या ठिकाणी एक आमचे आंदोलन म्हणून नैतिक भूमिका आहे. विरोधी पक्ष जे खासदार असतील, आमदार असतील, त्यांनी विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये
धुळे जिल्ह्यातील धुळे जिल्ह्यात खासदार काँग्रेसचे त्यांना घेराव घालणार का? अठ्ठावीस लाख कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटतील का?
आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या अस्तित्वासाठी खासदार असोत, आमदार असो, कुठल्याही पक्षाचे असोत, त्यांना घेराव एकशे एक टक्के घालून त्यांच्याकडनं वदवून घेऊ.
सर, काय सांगणार एक शेवटचा प्रश्न, जर तुमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर काय येणार पुढच्या टायमात, तुमचा काय काय अनुभव येणार?
आमची आता भूमिका एकदम स्पष्ट झालेली आहे. सत्याग्रहाच्या माध्यमातून जर शांततेच्या मार्गामातून जर तुम्ही आमच्या राज्य कर्मचारी संघटनेचे प्रश्न जर मागण्याकडे लक्ष देत नसाल तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन व त्यासाठी काही लढा द्यावा लागला असेल तरी आम्ही सगळे कर्मचारी त्यासाठी लढणार आहेत. ही आमची ठाम भूमिका आणि शेवटची भूमिका. आणि आम्ही पहिले सांगितलं होतं की आम्ही ज्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की आता हे मतदानाच्या वेळेस तुम्ही सांगितलं की आम्ही कर्मचाऱ्यांचा विचार करू, परंतु शासनाला येऊन आता एक वर्ष झाले त्याच्यावरती कोणतंही कार्य होत नाही. आणि आता हा शेवटचा आमचा सत्याग्रह, त्याच्या पुढे आम्ही शांततेच्या मागणी आंदोलन करणार आहोत. आमच्या उग्र पद्धतीने आम्ही आंदोलन करू, शासनाला जागं करू की कर्मचाऱ्यांच्या या मागण्या मंजूर झाल्याच पाहिजे, ही आमची ठाम भूमिका राहणार.
तुम्ही बघू शकता राज्य कमिटी सरकार शासन यांच्या यांनी असं राज्य या ज्या संघटना या संघटनेच्या माध्यमातून ज्या ज्या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाही तर तीव्र स्वरूपाचं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये करण्याची तयारी निम्न शासकीय सरकार यांनी केली. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी आणि पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बात तो तुमको करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा, नहीं तो तुमको देना होगा, नहीं तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो नहीं देंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे।